नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा क्रांती चौक या रोडवर जनरल हॉस्पिटलच्या बाजूस पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदकाम झालेले आहे. या कामाचा राडारोडा आठवड्यापासून तसाच आहे, अद्याप उचलला नाही. यामुळे राडारोडा रस्त्याच्या काही भागात आल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना, वाहन चालकांना फारच त्रासदायक होत आहे. वाहन चालकांना तर कसरत करावी लागत आहे. तेथे जवळच मेडिकल कॉलेज, वसतिगृह, जनरल हॉस्पिटल असल्यामुळे विद्यार्थ्यांना, रुग्णांना गैरसोयीचे होत आहे. याबाबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या प्रशासनाने दखल घ्यावी अशी परिसरातील वाहन चालकांची आणि नागरिकांची मागणी आहे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा क्रांती चौक या रस्त्यावरती गेले आठ दिवस झाले नगरपालिकेने पाण्याची लाईन खोदून ठेवलेली आहे. गेले दोन दिवस यशवंतनगर भागातील लोकांना पाणी पण आलेलं नाही व हा मुख्य रस्ता असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिक असतील, माता भगिनी असतील, यांना जाण्यासाठी खूप त्रास सहन करायला लागतोय. तर नगर परिषदेने जे काही पाईपलाईन साठी खोदलं आहे त्याचा राडारोडा सर्व काही हा फुटपाथवर टाकलेला आहे. जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांनी जर रोडवरनं चालले, मागून येणारी गाडी त्याच्याने एखादा अपघात होऊ शकतो. एखाद्या माणसाला अपघात झाल्यानंतर नगर परिषद प्रशासन जागा होणार आहे का, असं सर्वसामान्य नागरिक म्हणून तळेगावातील सर्व नागरिकांना वाटत आहे. तरी आमची सर्वांची विनंती आहे, मुख्य अधिकाऱ्यांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावे व हा रस्ता लवकरात लवकरात लवकर पूर्वस्थितीत करून जो नागरिकांना हा त्रास होतोय त्यापासून नागरिकांना दिलासा देण्याचं काम करावं व कॉन्ट्रॅक्टरला सांगून लवकरात लवकर हा रस्ता पूर्वस्थितीत आणावा.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा क्रांती चौक या दरम्यान जे पाण्याच्या पाईपलाईनसाठी खोदकाम केलेलं आहे, तर त्या खोदकामाचा राडारोडा हा सर्वत्र आता पसरलेला आहे. तुम्ही पाहू शकता, या रोडच्या बाजूला तळेगाव जनरल हॉस्पिटलचं हॉस्पिटल आहे. अ, उजव्या बाजूला कॉलेज मायमर कॉलेज आहे आणि अ, येथूनच बरीचशी शाळेचे विद्यार्थी सुद्धा ये जा करत असतात. पेशंट लोकांना जाण्या येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. शिवाय ज्येष्ठ नागरिक सुद्धा बँकेमध्ये जाण्यासाठी किंवा मार्केटमध्ये जाण्यासाठी याच अ, रस्त्याचा उपयोग करतात. आणि असा हा राडारोडा जो फुटपाथवर पडला आहे, तर मग चालणाऱ्यांनी चालायचे कुठून? आणि जर ते जर रोडच्या मधून चालले आणि त्या दरम्यान एखादा अपघात झाला तर याला जबाबदार कोण असणार आहे? तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा राडारोडा लावून हा जो रो रस्ता पूर्वी खूप चांगला होता, दोन पदरी होता, तो पूर्ववत करावा अशी विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.